थोडा आवाज कम करा. ते हे इलेक्शन शिंदे साहेबांनी मला फोन केला की नरोट्यातनं शिकायला मिळत आहे आणि तुम्ही लढलात, जरा पराभव झाला असेल तुम्ही माझ्याकडे बघा, माझ्या चेहऱ्यावर मी कधी दुःख दाखवलं का? तर तुम्ही बाहेर पडा म्हटल्यानंतर मी 2 दिवसात ते साहेबांनी मला फोन केला आणि साहेबांनी मला फोन केला, ताईचा देखील फोन आला, अण्णा तुम्हाला बाहेर पडावं लागेल. ज्या नेत्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला, एक सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला, एक मिल कामगाराच्या मुलाला ह्या ठिकाणी विधानसभेचं तिकीट हे माझ्याकरता फार महत्त्वाचं होतं. आपण लढलो आणि महाराष्ट्रात बघितलं की काय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने जे गडबड केलेली आहे, 75 लाख या ठिकाणी मताचा घोटाळा झाला. ह्या सगळे मीडिया चॅनल महाराष्ट्र देशाच्या बाहेर जे परवा जो मीटिंग मुंबईला झाली प्रदेशाची, त्या मीटिंगमध्ये 102 आपण तिकीट दिले, 82 लोक हजर होते. ते 82 जे 82 लोक सांगत होते की गेल्या आम्ही 2,000 पडलो, 3,000 पडलो, त्यावेळेस त्यांना 90,000 आहे, पण समोरच्या 1,40,000 आहे. जे डायरेक्ट या ठिकाणी लोकशाही संपवण्याचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने घाट घातलाय.
प्रत्येक गोष्टींमध्ये त्यांनी षडयंत्र आणि साजिश केली. हे स्ट्रेट इलेक्शन नव्हतंच, हे लोकशाहीचं इलेक्शन नव्हतं, ही तत्वाची लढाई नव्हतीच. तरी तुम्ही लढलात, तरी तुम्ही टिकलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. काल आमची CWC झाली आणि CWC मध्ये पहिला प्रश्न, पहिले जे राहुल गांधीजी म्हणाले, कारण का CWC मध्ये आम्ही सगळे होतो आणि ती हायेस्ट डिसिजन मेकिंग बॉडी असते काँग्रेस पक्षाची, ते म्हणाले की जेव्हा आपण जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा दुःख असतं. ते म्हणाले जरा उलटं करा, कारण का आपण हरलो नाही आहोत, ह्या विजयाच आहे. आणि मोदींचा चेहरा बघा तुम्ही, महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे, कारण का त्यांना माहिती आहे की ते मागच्या रस्त्याने येऊन EVM manipulate करून ते आज त्या ठिकाणी 133 का जे काय ते त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाहीये. तुम्ही ऑब्झर्व करा, अजूनही त्यांच्यात ताळमेळ नाहीये. ते EVM Eknath शिंदेसाठी काम नाही केलं म्हणून कदाचित ते पण आता